मराठा आरक्षणासाठी मुंबईत मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहेत आणि त्या आंदोलनालाच पाठिंबा म्हणून आता मराठा महासंघाकडून लाक्षणिक उपोषण जे आहे ते करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत. दादा, काय सांगाल, मनोज जरांगे पाटील तिकडे आंदोलन करतात आणि तुम्ही त्यांना पाठिंबा देताय?
ही आरक्षणाची जी मागणी आहे ती गेले पंचेचाळीस वर्ष अखंड चालू आहे. माननीय मनोज जरांगे साहेबांनी हे दोन वर्षापूर्वीपासून ह्या आरक्षणाचा वसा घेतला, तो चालू ठेवला आणि त्यांनी जी काय मागणी आहे ती अत्यंत रास्त आहे. कारण महाराष्ट्र आरक्षणामध्ये का मागतो आम्ही हे अनेकांना सर्व चांगल्या प्रकारे माहिती आहे. आम्ही आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासच चाललेलो आहोत. येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी आम्ही हे सगळी मागणी करत आहोत. ही काय चुकीची आहे का? आणि का द्यायला द्यायला तयार नाहीयेत? आम्ही जे आरक्षण मागतोय ओबीसी मधनं, ते ओबीसी मधलं आरक्षण जे आहे ते हैदराबाद गॅझेट प्रमाणे इंग्रजांपासून आहे. हे काढलं कुणी बाहेर मराठ्यांना यातनं? मराठा कुणबी हा एकच समाज आहे. हे अनेक ठिकाणी आपल्याकडे अं, ह्याची दस्त नोंद आहे. अठ्ठावन्न लाख नोंदी शिंदे सरकारांनी जेव्हा देणं केलं, शिंदे सरकारांनी जेव्हा समितीने जेव्हा शिंदे सरकार म्हणजे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी माहिती काढायला लावली, तेव्हा हे दबलेलं जे आहे हे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, त्याच्या पुढे काय झालं हाही विषय आहे ना.
दादा, ओबीसी नेते किंवा छगन भुजबळ आहेत यांनी देखील काल याला विरोध केलेला आहे ओबीसी मधून आरक्षण.
ओबीसी नेते जे छगन भुजबळांसारखे आज जुने नेते आहेत, पण त्यांना एक गोष्ट कळत नाही की आज मराठा समाज सुद्धा दबलेला आहे. ओबीसी समाज जेवढा आहे तेवढं ज्यांना आरक्षण आज दिलेलं आहे ते आज आहे का? आज जर तुम्ही भारताची जनगणना कधी झाली होती ती जर काढली तर तुम्हाला लक्षात येईल की जातीनिहाय जनगणना कधी झाली, त्याप्रमाणे तुम्ही ओबीसी आरक्षण चेक करा किती जणांना ओबीसी आरक्षण मिळाले. आणि मराठा समाज जो कुणबी आहे, जो पहिल्यापासून कुणबी मराठा आहे आणि ते ओबीसी मध्ये आहे, तर मग ओबीसी समाजाला त्याचं वाईट का वाटावं?
नक्कीच काल किंवा गेल्या दोन दिवसापूर्वी बरं आझाद मैदानावरती पत्रकारांसोबत गैरवर्तन करण्यात आलं, त्यांचे बूम ओढण्यात आले, त्यांना नीट त्यांचं काम करू देण्यात नाही आलं. यावर आंदोलक म्हणून काय तुमचं म्हणणं आहे? बरोबर आहे, चुकीचं आहे, काय?
ही अतिशय चुकीची बातमी मीडिया मार्फत किंवा सरकार मार्फत प्रेरित होऊन जाणीवपूर्वक दाखवतायत की आंदोलनाला कशा प्रकारे बदनाम केलं जाईल आणि मराठा समाजाचं नाव कसं खराब झाले. पण मी मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो, यांनी आमचं आंदोलन थांबणार नाही असा कुठलाही पुरावा महिला भगिनी असेल, इतर कुठले पत्रकार असेल, यांना त्रास दिल्याबाबतचा कुठलाही पुरावा उपलब्ध नाही. तर आपण जर बघितलं, जे काही खरे पत्रकार आहेत त्यामध्ये प्रसन्न जोशी असतील, यांनी खरी बाजू मांडलेली आहे की खऱ्या अर्थाने मराठा समाज शांततेने आंदोलन करत आहे.
आझाद मैदान आज सोडण्याचा हायकोर्टाने आदेश दिलेला आहे. जरांगे पाटील असेल किंवा आझाद मैदान सोडून इतरत्र जे आंदोलक वावरत आहेत त्यांना देखील तातडीने सगळं सोडण्याचा हायकोर्टाने आदेश दिले.
या बाबतीत मला असं म्हणायचं आहे की या संपूर्ण गोष्टीची माहिती देऊन तशी काय नोटीस जर कोर्टाने आंदोलनकरांना काढली असेल की मैदानाच्या बाहेरचं पार्किंग त्यांनी कमी करावं किंवा सर्वसामान्य मुंबईकराला त्रास होणार नाही अशा अर्थाने सरकारने हा आदेश किंवा न्यायालयाने हा आदेश केलेला असावा असं मला वाटतं. पण या बाबतीत आमचे मराठा सेवक, मराठा वकील वर्ग तशा काही पद्धतीची ऑर्डर असेल तर ती आम्ही सुप्रीम कोर्टात पुन्हा चॅलेंज करू आणि आमचं आंदोलन यशस्वी करून दाखवू.
पण पोलिसांनी मनोज जरांगे पाटलांना देखील आझाद मैदान सोडण्याचं सांगितलं.
नाही, या बाबतीत आम्ही पूर्ण माहिती घेऊन सांगतो. तशी माहिती अद्यापर्यंत आमच्यापर्यंत आलेली नाहीये. पण जर अशा पद्धतीने जर आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होत असेल तर हे एकदम चुकीचं आहे आणि हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं अपयश आहे, हे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आज आम्ही लाखो तिथे, उद्या कोटी तिथे जाणार आहे आम्ही मुंबईला.
आता जे आंदोलन तिकडे सुरू आहे, तुम्ही म्हणताय की आम्ही देखील आता पुणे बंद पाडू मुंबई प्रमाणेच, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
जर का ह्या अशा जर आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत असतील तर मराठा समाज हा कुठेही थांबणार नाही. हा प्रत्येक जिल्हा महाराष्ट्रातला बंद केल्याशिवाय राहणार नाही. आमची पुढची चाल तीच असेल. मनोज जरांगे साहेबांना जसं आता तुम्ही म्हणालात, विचारलं आमच्या एका बंधूंना की मनोज साहेब जरांगेंना आंदोलन करण्यापासून तिथनं उठवायला लावले पोलिसांनी. का उठवायचंय? काय गैर आहे त्यात? काय गैर आहे? जर असं काही करणार असेल तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यातनं असं बहुसंख्य लोक आम्ही तिथं जाऊ आणि या आंदोलनाला पाठिंबा देऊ. असं काय होणे म्हणजे अपयश आहे सरकारचं. सरकार कोर्टाच्या पदराखाली लपते असं म्हणावं लागेल. जसं लहान मुलगा आईच्या पदराखाली लपतो रडताना, तसं ह्यांना आवरता येत नाही म्हणून हे कोर्टाच्या पदराखाली लपतायत. कोर्टाने असा कुठला आदेश दिलेला नाही, आतापर्यंत प्राप्त झालेला नाही. आणि झाल्यावरती याच्याबाबत विचार करू आणि आम्ही त्याचा शिवरायांच्या मार्गाने आम्ही आमचं त्याचं प्रत्युत्तर देऊ, हे मात्र नक्की.
पण सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय त्या त्यामुळेच तर कोर्टाने आदेश दिले.
नाही, फक्त मराठा आंदोलकांचा त्रास होतोय का हो? फक्त मराठा आंदोलकांचा का? एवढे बहुसंख्य बाहेरच्या राज्यातनं परकीय परराज्यातनं लोक येतात, त्यांचा नाही होत. मराठा समाज आंदोलकांचा होतो का? का होतो त्याचं कारण कळू द्या ना आम्हाला. काय मराठा समाजाने तिथं वाईट केले? आमचा एक बंधू तिथं जर बसले, जीव पणाला लावून जो बसला असेल समाजासाठी, त्याला पाठिंबा द्यायला काय गैर आहे का? काय गैर आहे त्यात? बरं, कोर्टाच्या आणि तिथल्या प्रशासनाच्या नियमाप्रमाणे पाच हजार लोक जर आझाद मैदानात पाहिजेत तेवढे आहेत. बाहेरचे बघे आहेत ना, त्यांचा अर्थ काय? ते गेले असतील मुंबई बघायला गेले असतील, फिरायला गेले असतील, आले आले बाबा पाठिंबा देऊन जाऊ असं म्हटले असतील. बाकीच्यांच्या अडचण काय व्हायची? एवढे लाखो करोडो लोक तिथं रोडवरती बी झोपतायत, बाहेरनं परकीय लोक येतात, परराज्याची लोक येतात, त्यांची अडचण मुंबईला होत नाही का? अहो, मुंबईत खड खड्ड्यांपासून पाणी तुंबण्यापर्यंत प्रश्न आहेत, त्याची अडचण मुंबईकरांना होत नाही. रोज जो वेळेला त्यांना ट्रेनला उशीर होतो, यांच्या म्हणजे प्रशासकीय जे काम आहे त्याच्या निकृष्ट दर्जेपणामुळे जर त्यांचं अडचणी येत नाहीत का त्यांना? फक्त मराठा आंदोलक गेले की त्यांच्या अडचणी वाढल्या. अहो, मराठा आंदोलकांच्या अडचणी तुम्ही निर्माण केल्यात. त्यांना पाणी प्यायला ठेवलं नाही, त्यांना खायला वडापावच्या गाड्या ठेवल्या नाहीत, हॉटेल बंद करायला लावली, सर्व करायला लावलं. ही मराठ्यांची उलट ती अडचण गेली. वास्तविक कोर्टाने जो आदेश दिलाय, कोर्टाने असं म्हणायला पाहिजे होतं की हे पहिलं जे तुम्ही केलं हे का केलं?
एवढा जेव्हा समाज, एक कोटीचा समाज एका माणसाच्या जो त्याचा राजकीय पार्श्वभूमी नाही, सामाजिक पार्श्वभूमी नाही, तो एक हेतू घेऊन मुंबईत येतो, त्याच्या मागं एक करोडोचा जनसमुदाय येतो, काहीतरी अर्थ असेल ना त्याला, रास्त मागणी आहे ना. बरं, आरक्षण आम्ही जे काय मागतो आहोत ओबीसी मधनं ते आजचं नाहीये, हे इंग्रज सरकारपासून हैदराबाद गॅजेटमध्ये आहे, सातार गॅजेटमध्ये आहे, मग काय आहे? दुसरी गोष्ट जर तुम्ही म्हणायला गेलं तर ओबीसी जे आरक्षणाची पद्धत आहे की लोकसंख्येच्या पन्नास टक्के सत्तावीस टक्के दिले, तेवढी संख्या आहे का हो त्यांची? केली का जनगणना कधी? का नाही जनगणना करत तुम्ही? बरं, आज तो काय पळवाट काढू नका, आज आम्ही काय थांबणार नाहीये. तुम्ही आता आज कोणतरी बोलला आंदोलक की तुम्ही ती जनगणना करा आणि मग त्याच्यावर आंदोलनाचं कॅटेगरी कमी करा किंवा त्याची टक्केवारी कमी, आमचं ते म्हणणं नाही, आम्हाला आमच्या हक्काचं आहे ते आम्ही घेणारच आणि घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि यात जर मनोज जरांगे साहेबांना जर काय कुठं झालं अडचण, आता जे काय त्याची प्रकृती खालावत चालली, त्यात जर काय झालं तर मुंबई नाही महाराष्ट्राला हे परवडणार नाही. त्यामुळे या फसवणीस सरकारने योग्य ती दखल घेऊन योग्य त्या कारवाया कराव्यात. त्रेचाळीस वर्षाचा हा लढा आहे, हा काय काल परवाचा नाही, हे लक्षात घ्यावं आणि त्याची तरतूद करावी. परवा दिवशी तुमचे गृहमंत्री आले, वास्तविक जर राज्याला प्रश्न सुटत नसेल तर प्राईम मिनिस्टरने आणि गृह खात्याने त्या मंत्र्यांनी ठरव ठरवलं पाहिजे ना, ते बघतात ना देश, त्यांचे कर्तृत्व आहे, ते कर्तव्य आहे. परवा दिवशी दोन दिवस मुंबईमध्ये दाखल होते गृहमंत्री, का नाही त्यांनी मुख्यमंत्र्यांनी बाबा हा एवढा समुदाय का आलाय, कशासाठी आलाय, काय अडचण यांची, यांच्याकडे का बघितलं नाही गेलं पाहिजे? अहो तुम्ही जातीनिहाय राजकारण बघता, स्वतःची स्वार्थ बघताय, म्हणून तुम्हाला हे करायचं नाही. मराठ्यांच्या विरोधात बाकीचे उठवायचे आणि एकमेकाच्या तेढ निर्माण करून स्वतःच्या आयुष्य राजकीय पोळी भाजायची, ह्याच्यापेक्षा अलीकडे काही नाहीये. द्यायची इच्छाशक्ती असल्यास शंभर टक्के देऊ शकतात, तशी तरतूद कायद्यात आहे आणि ती होऊ शकते.
नक्कीच आपण बघू शकतो की मराठा महासंघाने आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि मुंबईतील आंदोलनाला या महासंघाने देखील पाठिंबा दिला आहे आणि मुंबईप्रमाणेच पुणे देखील बंद पाडू असा इशारा त्यांच्याकडून देण्यात आलाय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.